पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या प्रचार दौऱ्यावर आहेत. आज सकाळी नरेंद्र मोदी यांची नांदेडमध्ये सभा झाली आहे. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भाषण झालंय. या भाषणाची चर्चा मात्र चांगलीच रंगली आहे. त्यांनी संपूर्ण भाषण हिंदीत केले. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात मात्र मराठीतून केली आहे. परंतु एकनाथ शिंदे यांनी हिंदीमधून भाषण केले. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करत पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी ही निवडणूक असल्याचं सांगितलंय. राहुल गांधी यांना जनता स्वप्नातही पंतप्रधान करणार नाही असा टोला त्यांनी यावेळी लगावलाय. आपल्या भाषणात एकनाथ शिंदे म्हणाले की विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे नरेंद्र मोदी. त्यांनी देशातील बत्तीस करोड लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलंय. काँग्रेसने गरिबी हटवायचा नारा देत गरिबांना हटवलंय. ही नांदेड आणि हिंगोलीची निवडणूक नाही तर देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची गॅरंटी महाराष्ट्राची आहे. विश्वासाचं दुसरं नाव म्हणजे मोदी असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणालेत की निवडणुकीच्या अगोदरच काँग्रेसच्या नेत्यांनी पराभव पत्करलाय. या निवडणुकीत विरोधकांना उमेदवार मिळत नाहीत. पंचवीस टक्के जागांवर इंडिया आघाडीचे उमेदवार आपापसात निवडणूक लढणार आहेत. त्यांच्यावर विश्वास कसा ठेवणार? ही लोक एकत्र लढवून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. काँग्रेसच्या सत्तर वर्षांच्या कामानंतर मोदी सरकारने केलेली विकास कामे जनतेसमोर आहेत. काँग्रेसने दिलेले प्रत्येक जखमेवर उपचार करणे ही नरेंद्र मोदी यांची गॅरंटी आहे. मराठ्याचा विकास करणे ही मोदी यांची गॅरंटी आहे असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलंय. आता मोदींची गॅरंटी भारत जगातील तिसरी अर्थव्यवस्था असलेला देश बनणार आहे. देशातील लोकशाहीसाठी प्रत्येकाने मतदान करावे असे आवाहन नरेंद्र मोदी यांनी केलंय. Bureau report, Saprem Marathi.